नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
म्हैसाळ कालव्यातून माडग्याळ ओढ्यात तात्काळ पाणी सोडा, अन्यथा रास्ता रोको, ग्रामस्थांचा इशारा. सोन्याळ तालुका जत येथील बगली, मुचंडी, परीट व बिरादार वस्तीवरील नागरिकांनी म्हैसाळ कालव्यातून माडग्याळ ओढा पात्रात सायपण पद्धतीनं पाणी सोडण्यासाठी सहाय्यक कार्यकारी अभियंता म्हैसाळ प्रवेश कालवा उपविभाग जत यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी केली आहे. या निवेदनावरती एकूण 55 शेतकऱ्यांनी सह्या करून पाणी सोडण्याची मागणी केली आहे. सध्या उन्हाचा कडाका वाढल्यामुळे विहिरी व बोरचं पाणी आटलंय. त्यामुळे येथील शेतकऱ्यांना पिण्याचे पाणी व जनावरांसाठी पाणी प्रश्न गंभीर बनलाय. त्याचबरोबर या भागांमध्ये अनेक शेतकऱ्यांच्या फळबागा आहेत, त्या वाळू लागल्यात. विकतचं पाणी घेऊन फळबागा जगवण्यासाठी शेतकऱ्यांची धडपड सुरू आहे. तसेच या निवेदनावर ग्रामपंचायत कार्यालय सोन्याळ व सोन्याळ सर्व सेवा सहकारी सोसायटी यांनीही पत्र दिलंय. तरी लवकरात लवकर पाणी सोडावं अशी मागणी माडग्याळ, सोन्याळ व उटगी येथील शेतकरी करत आहेत.